देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा फक्त विकास कामावर दुसऱ्यांदा विजय. महाविकास आघाडीचे विशाल कदम दुसऱ्या तर वंचित बहुजन आघाडीचे सीताराम घनदाट मामा तिसऱ्या क्रमांकावर. गंगाखेड प्रतिनिधी. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत विद्यमान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी तब्बल एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस मते घेत महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रतिस्पर्धी उमेदवार विशाल कदम यांचा सत्तावीस हजार चारशे एकसष्ट मतांनी दारुण पराभव करत पुनश्च फक्त विकास कामांवर विजयश्री आपल्याकडे खेचून आणली. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पार पडल्या. त्यांचा निकाल दिनांक तेवीस नोव्हेंबर शनिवार रोजी जाहीर झाला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम घनदाट मामा यांच्यात मुख्य लढत झाली. अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत महायुती पुरस्कृत रासप उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस मते मिळाली. प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम यांना एक लाख पंधरा हजार दोनशे बावन्न तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम घनदाट मामा यांना त्रेचाळीस हजार सव्वीस मते मिळाली. या लढतीत महायुती पुरस्कृत रासप उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दोन हजार सातशे शेहेचाळीस मते घेत प्रतिस्पर्धी उमेदवार कदम यांचा पराभव केला. तिरंगी लढत होणार अशी चर्चा गंगाखेड विधानसभेमध्ये होती, परंतु सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व विशाल कदम यांच्यात दुरंगी लढत पाहावयास मिळाली. शहरातील संत जनाबाई महाविद्यालय येथे आज सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार कदम यांनी मतांमध्ये आघाडी घेतली, परंतु काही वेळातच मतांची आकडेवारी कमी झाली व महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी अकराव्या फेरीमध्ये मतांमध्ये आघाडी घेतली असल्याचे कळताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी दुपारी बारा वाजताच विजय रॅली काढली. पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार कदम यांनी मतांमध्ये आघाडी घेतल्याने गुट्टे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक वाढल्याचे दिसून आले. परंतु शेवटच्या फेऱ्यांमध्ये महायुती पुरस्कृत रासप उमेदवार आमदार डॉक्टर गुट्टे यांनी आघाडी घेत सत्तावीस हजार चारशे एकसष्ट मतांनी महाविकास आघाडीचे प्रतिस्पर्धी उमेदवार विशाल कदम यांचा दारुण पराभव करत पुनश्च विजयश्री आपल्याकडे खेचून आणली. डीपीए न्यूज प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.